नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आत्ता मी घरात आहे. आता ऊन पण पडले, कधी कधी ऊन पण पडते आणि कधी कधी आभाळ पण येते. नेमकं काय तेच कळेना. आणि तावाय तर लय लागले. तावायचं म्हणजे गरम लय व्हायला लागले. गरम व्हायला लागले म्हणलं आता सरबत करून पिऊया म्हणलं. सरबत करून पिऊया आहे काय, लिंबू पण आहेत. लिंबू परवा दिवशी आणून ठेवलेलं, काय मोठं मोठं लिंबू आहे ते. आता यातलं एक लिंबू घेतो, सरबत करतो थोडंसं. तर थोडीशी ग्लास घेतला पाहिजे, म्हणजे कसं लय पण जास्त करायचं नाही सरबत. जास्त केलं की नाही बरोबर लागत नाही प्यायला. थोडासाच करायचा, एक ग्लास भरून बास. आता मी साखर, हा साखर गावली, थोडीशी साखर ओततो यात. काय दोन चमचा ओततो, लय झाली दोन चमचा. चमचा साखरची नाही, एक चमचा. ओहो ओहो ओहो, हातानंच टाकतो, बास झाले. लय पण गोड नको. थोडंसं मीठ टाकतो. मीठ टाकलेलं जरा भारी वाटतं ना, मीठ टाकलं चांगलं लागतं सरबत. थोडंसंच मीठ टाकायचं. तर मला टोपण कसं उघडायचं, असं काप धरून असं उघडायला लागेल मला. <laughs> मीठ ना, मीठ एवढंच टाका, एवढं लय झालं. म्हणलं आपलं दुकानातनं काय आणायचं, आणून प्यायचं म्हटलं तर आता कधी दुकानात जायचं आहे, ते दुकान पण आता बंद असणार ना, म्हणून म्हणलं आपलं सरबतच प्यावं. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घेतो गार. हे काय गारच पाणी आहे ह्याच्यात. दररोज आम्ही दहा रुपयाचं पाणी आणतोय ना, म्हणजे दहा रुपयाचं पाणी आणतोय आम्ही दररोज तिथनं. एक मशीन आहे, त्यात कॉईल टाकला नाही बरोबर दहा लिटर पाणी येते. कॉईल टाकला की दहा रुपयाचं बरोबर भरतोय एवढा. आम्ही दररोज तिकडनंच पाणी आणतोय ना, पाणी गार इतकं असते. आता ह्याला लिंबू पिळायला लागेल, लिंबू तर यैतीनं चिरायला लागेल. ही बघा आमची यैती, आम्ही यैती म्हणतो याला, म्हणजे यंत्र आहे आमचं हे घरातलं चिरायचं काय पण. आता लिंबू चिरतो, लिंबू चिरून पिळतो जरा यात.
आह, काय वास येतोय लिंबाचा. एकच पिळतो, बाद झाला अर्धा, म्हणजे अर्धा पिळतो. सगळ्या पिळून काय करायचं आहे, कारण की लस काय ते रस लय आहे यात. आंबाट छार लागते. काय करतो, अर्धा ठेवतो आणि अर्धा पिळलाच ह्या सोडा, कारण की रसच जास्त आहे ना. की ह्यो कशाला बिनकामाचं पिळायचा वाया. खट्टा मिठ्ठा लागते लिंबू. आता जरा हलवतो. आहा, मस्त झाला लिंबू. आहा आहा, मस्त झालंय सरबत. जरा मीठ टाकल्यामुळं पण जरा चव आल्या सरबतला, लय भारी लागते. असं करायचं सरबत. काल आणलेले चिक्कू पिकल्यात का बघतो. ही पप्पा झोपले ती, कारण की त्यांच्या पोटात दुखायला लागले ना, त्यामुळं झोपले ती. ठीक आहे, पंखा लावून बिवून मस्तपैकी झोपले ती, कारण की पोटात दुखायला लागलं ना अचानक. त्यांनी पण लिंबू आणि पाणी पिलं ना, पोटात दुखायला लागल्यावर लयच दुखायला लागलं, मग काय थांबना, त्यामुळे ती झोपले आता. तर काल आणलेली चिक्कू या पोत्यात ठेवली ती. ठीक आहे, आता पिकल्यात का बघतो. एखादं एक पिकलं असेल. हे काय, हे काय पोत्यात ठेवलेलं आहे ते पिकलंय का बघू एखादं. अजून काही पिकलं नाही.
आई
काय झालं, ओरडायला लागली ती पप्पा. चिक्कू
तपासून घे ते घासलेली भांडी लावून घे.
हा काय म्हण, किचन कट्टा पुसायचा आहे.
किचन का तपासून घेते. पाणी बिणी काढ बेसन धुवून.
हा हा, चालते चालते. चिक्कू बघायला लागली पिकल्यात का. पप्पा म्हणतात गॅस कट्टा पुसून घे, पाणी सगळं. एक पण चिकला, एक पण पिकला नाही चिक्कू. काय कुठं काल आणले ते कसं काय पिकेल है नाही. हा यो यो पिकलाय वाटतं बहुतेक यो. हा, एकच पिकलाय, एकच पिकलाय यो चिक्कू. हे काय बघूया जरा खाऊन कसा वाटतोय चिक्कू. काय काळ्या काळ्या बिया आल्या यातनं. चिक्कू खाऊन बघतो कसा लागतोय, गोड आहे का बघूया. हम्म, गोड आहे.
कसलं गोड लागतोय खायला, पण मस्त लागतोय. मला वाटलं पिकलं नसतील, म्हणलं बघावं तर पिकले ते का. एका दिवसात कुठलं पिकते म्हणलं, तरी पण आपलं हात घालून बघावं म्हटलं. तर यो चिक्कू गावला, सापडला मला. <laughs> पण मस्त लागतोय गोड. सगळं पिकल्यावर तर दहा बारा एकटा खाईन मी <laughs> चिक्कू, पण कारण की चिक्कू मला लय आवडतात ना खायला. मी आलोय आता बाहेर. आता मी हाताला कवर लावणार आहे, म्हणजे हाताला कवर लावून घासणार आहे असं. बघूया हात असं असं त्वचा मऊ मऊ होते का बघणार आहे मी. म्हणजे कोणी काय ट्राय केलं नाही, मी ट्राय करून बघणार आहे नेमकं कसं मऊ होतंय का काय त्वचा, ते बघणार आहे आता. आता तोडतो कवर. हे काय लांबडं लचक कवर आहे, तिकडं पण कवर आहे, इकडं पण कवर आहे. आता ह्यातलं तोडतो, कुठलं तोडू, ही तोडतो मधलं. चाकून कापायचं म्हणल्यावर चाकू पर नाही ना आता अवेलेबल, त्यामुळे असंच तोडतो. आता ही काय करतो माहिती आहे का मी, आता आता हाता हाताला घासतो सगळं. हाताला घासून बघूया त्वचा मऊ होते का ते बघायला लागलो मी ट्राय करून. हे असं सोलतो मी, काय सोललं सगळं, कारण की माझा हात पण लय फुटल्यागत झालेत ना, म्हणून म्हणलं आपलं घासून बघावं, ट्राय करून बघावं. ह्याला म्हणजे कोरफड म्हणतात, काय काय कवर पण म्हणतात ह्याला, काय काय जणी कोरफड पण म्हणतात, असं नाव आहे ना ह्याचं. घासतो आता सगळे हाताला कोरफड. अजून कुठे गेले? ओहो शट, हे तर पडले वे. दोन्ही हाताला घासतो, या पण हाताला घासतो. पाक चिंध्या झाल्या <laughs> कवराच्या. अरे हे वाळायला लागले की नावांना पाक वाळलं या हाताचं. ही घासूस तर का ही घास, ही घासूस तर का ही वाळलं. <laughs> हे जरा वाळूस तर का नाही, वाळू दे, वाळूस तर का असंच ठेवतो जरा, बघूया त्वचा मुलायम होते का जरा. वाळूस तर का थांबतो असाच, लय पण तोडाय नको, कारण की हे अजून मोठं व्हायचंय ना, त्यामुळे मला आपलं थोडंच लावावं. आता बघूया, नुसतं वाळू दे. हे काय हे लगेच वाळलं, <laughs> ही लगेच वाळलं. आता ही पण ही पण वाळलं. ठीक आहे, सगळं वाळलं कडकडीत. आत्ता घासलं नाही तर का वाळलं सगळं, मुरलं हातात.
आता साबण लावून आता घासतो हात, बघूया किती मऊ होत्या त्वचा कवराने. पाटावर बसतो जरा. अरे कसं बसू पाटावर, जरा माग सरकतो जरा. हम्म. आपला ह्याचा साबण लावतो, काय ते कपड्याचा साबण लावतो. कपड्याचा साबण लावून घासतो जरा. हे आपण हाताला लावतो. कपड्याचा साबण एवढा एवढा लावलं की ढीगभर फेस होतोय. <laughs> सगळा हिरवाच कलर यायला लागला हातात. <laughs> ही पण घासलं पाहिजे हात मला. वास वेगळाच यायला लागलाय ही कवर लावल्यामुळे हाताला. तर बघूया त्वचा कशी झाल्या. आठवड्यात नाही एकदा तरी लावायचं, दररोज काय नाही लावलं तरी चालते. बघू, म्हणजे मी कोणाचं बघून नाही केलेलं हे, मी आपलं ट्राय करून बघूया म्हटलं नुसतं कवर लावून. त्वचा तर दिसते जरा, म्हणजे मऊ झाल्यासारखी दिसते जरा त्वचा. ठीक आहे, कोमल त्वचा दिसते, कोमल. <laughs> असं वाटतंय गुळगुळीत वाटायला लागले आता, आहे का? पहिला खडबडीत वाटत होत जरा, आता जरा गुळगुळीत वाटायला लागले.